सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग दोनशे एक्केचाळीस. भक्ती प्रतिपाळे दीन हो वसले, विठ्ठल कृपाळे होशी माये. भक्ती प्रीती पाळे दीन हो वसले, विठ्ठल कृपाळे होशी माये. पडिला विसर माझा काय गुणे, कपाळ हे उने काय करू. पडिला विसर माझ्या काय उने, कपाळ हे उने काय करू. तुका म्हणे माझे जाळोनी संचित, करियो उचित भेट देई. तुका म्हणे माझे जाळोनी संचित, करियो उचित भेट देई. भक्ती प्रीती पाळे दीन हो वसले, विठ्ठल कृपाळे होशी माये. हे विठ्ठला, भक्तीचा सांभाळ करणारी आणि दीनांचे रक्षण करणारी अशी तू केवळ कृपाळू माऊली आहेस. असे म्हणून महाराज विचारतात, विठ्ठला, तुला माझा विसर कसा पडला? माझेच कपाळ फुटके आहे, त्याला मी काय करू? माझे सर्व संचित तूच जाळून टाक आणि मला भेट देणे हे जे उचित कर्म आहे ते तू कर, अशी माझी विनंती आहे. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग दोनशे बेचाळीस. तुझ विन मज कोण ओ सोयरे, आणिक दुसरे पांडुरंगा. तुझ विन मज कोण ओ सोयरे, आणिक दुसरे पांडुरंगा. लागलीसी आस पाहतसे वास, रात्री ओ दिवस लेखी बोटी. लागलीसी आस पाहतसे वास, रात्री ओ दिवस लेखी बोटी. काम गोड मज न लगे ओ धंदा, तुका म्हणे सदा हेची ध्यान. काम गोड मज न लगे हो धंदा, तुका म्हणे सदा हेची ध्यान. तुझ विन मज कोण हो सोयरे, आणिक दुसरे पांडुरंगा. अर्थ, विठ्ठलाची आळवणी करून तुकाराम महाराज म्हणतात, पांडुरंगा, तुझ्याशिवाय मला जगात दुसरे कोण सखे सोयरे आहेत? तुझी मला मोठी आशा लागली आहे, म्हणून मी रात्रंदिवस तुझी वाट पाहत आहे आणि रात्र गेली दिवस गेला असे बोटाने मोजत आहे. कामात लक्ष लागत नाही आणि धंद्यात लक्ष लागत नाही. रात्रंदिवस तुझेच ध्यान लागलेले आहे. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग दोनशे त्रेचाळीस. पंडी ते आम्हा तुझपासी मागावे, जीवीचे सांगावे हित गुज. पडी ते आम्ही तुझपासी मागावे, जीवीचे सांगावे हित गुज. पाळशील लळे दिन वसले, पाळशील लळे दिन वसले, विठ्ठले कृपाळे जननीये. पाळशील लळे दिन विठ्ठले सले, विठ्ठले कृपाळे जननीये. जीवभाव तुझ्या ठेवियला पायी, तोची सर्वा ठाई एक आम्हा. जीवाभाव तुझ्या ठेवियला पायी, तुझी सर्वा ठाई एक आम्हा. दुजियांचा संग लागोनी दिवारा, नाही जात घरा अनेकांच्या. दुजियांचा संग लागोनी दिवारा, नाही जात घरा अनेकांच्या. सर्व सत्ता एकी आहे तुझ पाशी, ठावी आहे देशी मागे ते. सर्व सत्ता एकी आहे तुझ पाशी, ठावी आहे देशी मागे ते. म्हणून पुढे मांडियली आळी, दिंकोनिया चोळी डोळे तुका. म्हणून पुढे मांडियली आळी, दिंकोनिया चोळी डोळे तुका. पडी येते आम्हा तुझपासी मागावे, जीवीचे सांगावे हित गुज.
अर्थ विठ्ठलाशी संभाषण करताना तुकाराम महाराज म्हणतात, देवा, आम्हाला जे आवडते ते आम्ही तुझ्याजवळ मागू आणि आमच्या जीवातील जी गुह्य गोष्ट आहे ती आम्ही तुमच्याजवळ सांगू. हे दीनदयाळा विठ्ठले, माझे आई, तू दीनवत्सल आहेस. तू आमचे लाड पुरवशील. आम्ही आपला जीवभाव तुझ्या ठिकाणी ठेवला आहे. तूच आम्हाला सर्व ठिकाणी आसरा आहेस. आम्हाला दुसऱ्या कोणाच्या संगाचा वाराही लागू नको देऊ नकोस. मी दुसऱ्या कोणत्याही घरास जात नाही. सर्व सत्ता तुझ्याच हाती आहे. मी जे काही मागेन ते तू मला देशील हे मला पक्के ठाऊक आहे. हे देवा, मी तुझ्यापाशी हक्क घेतला आहे आणि डोळे चोळीत रडत आहे. तुकाराम महाराज की जय. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग दोनशे चौवेचाळीस. कोण पर्व काळ पाहासील तीर्थ, होते माझे चित्त कासावीस. कोण पर्व काळ पाहासील तीर्थ, होते माझे चित्त कासावीस. पाटवी भातुके पेरी झड करी, नको राखू उरी पांडुरंगा. पाटवी भातुके प्रेमी झड करी, नको राखू उरी पांडुरंगा. न धरावा कोप मजवरी काही, अवगुणी अन्यायी म्हणोनिया. न धरावा कोप मजवरी काही, अवगुणी अन्यायी म्हणोनिया. काय रडवीसी नेनतिया पोरा, जाणतिया थोराचिया परी. काय रडवीसी नेनतिया पोरा, जाणतिया थोराचिया परी. काय उभी कर ठेवूनिया कटी, बुजावी धाकुटी लढी बाळे. काय उभी कर ठेवूनिया कटी, बुजावी धाकुटी लढी वाळे. तुका म्हणे आता पदरासी पिळा, घालोनी निराळा नावे मम. तुका म्हणे आता पदरासी पिळा, घालोनी निराळा नावे मग.
अर्थ तुकाराम महाराज देवाजवळ आर्ततेने बोलत आहेत. हे देवा, मला भेट देण्यास तू उशीर लावलीस त्याचे कारण असे वाटते की तू एखादी चांगली तिथी किंवा शुभ वेळ पाहत आहेस. पण इकडे माझा जीव कासावीस होत आहे त्याचे काय? हे पांडुरंगा, उशीर करू नकोस. मी अवगुणी आहे, अन्यायी आहे म्हणून मजवर राग धरू नकोस. जाणत्या वडील माणसाप्रमाणे मला अज्ञ मुलाला का रडवितोस? हे आई, कमरेवर हात ठेवून कशाला उभी राहिली आहेस? आम्हा लाडक्या लहान मुलांची तू समजूत घाल. आता मी तुझ्या पदराला घट्ट धरून ठेवीन, मग मी निराळा होणार नाही. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग दोनशे पंचेचाळीस. का हो देवा काही न बोलाची गोष्टी, का मज हिंपोटी करीतसा. का हो देवा काही न बोलाची गोष्टी, का मज हिंपोटी करीतसा. कंठी प्राण पाहे वचनासी वास, तो दिशे उदास धरिले ऐसे. कंठी प्राण पाहे वचनाची वास, तो दिशे उदास धरिले ऐसे. येणे काळे बुंती घेतलीसी खोळ, का नये विटाळ होऊ माझा. येणे काळे बुंती घेतलीसी खोळ, का नये विटाळ होऊ माझा. लाज वाटे मज म्हणविता देवाचा, न पुससी फुकाचा तुका म्हणे. लाज वाटे मज म्हणविता देवाचा, न पुससी फुकाचा तुका म्हणे. अर्थ महाराज विठ्ठलाजवळ आर्ततेने बोलतात. अहो देवा, माझ्याशी तुम्ही काहीच बोलत नाही असे तुम्ही मला कष्टी का करता, निराश का करता? माझे प्राण कंठात आले आहे आणि मी तुझ्या शब्दाची सारखी वाट पाहत आहे. पण मला वाटते की तू माझ्या बाबतीत उदासीन झाला आहेस. देवा, या वेळी तुम्ही खोळ पांघरून अलग बसले आहात का? माझा तुम्हाला विटाळ होऊ नये असे तुम्हाला वाटते काय? अहो देवा, मी तुमचा आहे असे म्हणावयास मोठी लाज वाटते, कारण तुम्ही मला फुकाचे विचारतसुद्धा नाही.
तुकाराम महाराज की जय. पंढरीनाथ भगवान की जय.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.